नमस्कार, मी सारिका.
आणि मी अनुश्री.
गुढीपाडवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर चला, मी घेतली होती सुट्टी, तर अशा छोट्याशा काहीतरी क्षण आपल्या घरात घालवण्यासाठी, कारण गेले जवळजवळ सहा महिने अथक काम चाललेलं आहे की मी एक मिनिट पण घरासाठी देत नाही आहे, अनुश्रीसाठी देत नाही आहे, असं झालं. त्यामुळं आज गुढीपाडव्याची सुट्टी काढली आणि मस्तपैकी महादेवापाशी, हे बघा, नदीच्या किनारी आम्ही बसलेलो आहोत दोघीजणी.
आहोत.
मस्तपैकी अनुश्रीनं श्रीखंडपुरीचा स्वयंपाक केला होता, जेवून खाऊन एक झोप काढून आत्ता फिरायला आलो आहोत. तर हे होतं आमच्या आज दिवसाचं मस्तपैकी रुटीन. तर बघा, अनुश्री पण किती सुंदर दिसत आहे. तुम्ही सगळे अनुश्रीला मिस करत होत होता. तर अनुश्री पण आहे. आणि काय म्हणशील अनुश्री?
तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तर अनुश्रीसुद्धा लवकर येईल आपल्याबरोबर आपल्या व्हिडिओंमध्ये, किंवा तिनं घरात छोटी छोटी कामं चालू केलेली आहेत आता, त्यामुळं ती लवकरच येईल आपल्यापाशी.
हो.
तर चला, ही शुभ संध्याकाळ बघा कृष्णामाई या खूप वेळा मी हे देऊळ पण दाखवलेलं आहे. तर एकट्या महाराष्ट्रामध्ये कृष्णामाई एकाच बाजूनं उत्तरेकडे वळलेली आहे, ते म्हणजे हे आहे ते वळण, हे आहे ते ठिकाण जिथं ही कृष्णामाई महाराष्ट्राची शान ही उत्तरेकडे वळलेली आहे.
खोल.
तर चला, आज एवढंच, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत tata, bye bye.
Tata, bye bye.